नमस्कार. येत्या 1 जानेवारी 2024 पासून मोठे बदल होणार. कोणते मोठे बदल आहे? सर्वात पहिली महत्त्वाची बातमी बघूयात, त्याआधी व्हिडिओला लाईक करा. सर्वात पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे जे UPI payment system आहे, म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस जे सिस्टीम आहे, त्यामध्ये जर तुम्ही फोनपे, गुगल पे किंवा पेटीएम किंवा भीम ॲपद्वारे तुम्ही जर कोणतंही ट्रान्झॅक्शन मागच्या वर्षात केलं नसेल तर एक ट्रान्झॅक्शन करून घ्या, कारण ट्रान्झॅक्शन जर नसेल तर ते तुमचं अकाउंट या ठिकाणी बंद केलं जाईल. यानंतर पुढची महत्त्वाची महत्त्वपूर्ण बातमी, दुसरी महत्त्वाची बातमी, पुढच्या वर्षी नमो किसान सन्मान निधी योजना आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये जे आहे जमा होण्याची शक्यता आहे. यामध्ये नमो किसान योजनेचे 2000 आणि PM किसान योजनेचे 2000 मिळून 4000 या ठिकाणी जमा होणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मोठा बदल या ठिकाणी होणार आहे. यानंतर पुढच्या वर्षी निवडणुका असल्यामुळे गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये थोडासा दिलासा ग्राहकांना मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर अजून कोणताही निर्णय झालेला नाही, मात्र गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठा बदल या ठिकाणी होऊ शकतो. यानंतर वीज बिलामध्ये सुद्धा मोठा बदल या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे बऱ्याच दिवसापासून ग्राहकांची मागणी आहे की वीज जे युनिटमध्ये जी किंमत आहे ती थोडी कमी करावी आणि ग्राहकांना मोठा दिलासा द्यावा. मात्र आता हा निर्णय होतो की नाही.